सर्व संगीतप्रेमी बांधवांना मानाचा मुजरा, रामराम, जय भीम, जय हरी, रामकृष्ण हरी. तर मी आपल्यासाठी एक आपल्या सेवेमध्ये एक भीमरायाचं भीमगीत सादर करत आहे आणि हे गीत सर्वांनाच आवडेल अशी एक अपेक्षा करतो. आणि गीत जर का आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक, शेअर आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे माझ्यापर्यंत कळवायला विसरू नका. आणि लागलीच गीताला सुरुवात. सजविली तिने सकपाळाची कुळी हो, सजविली तिने सकपाळाची कुळी हो, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी. सजविली तिने सकपाळाची कुळी हो, सजविली तिने सकपाळाची कुळी हो, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी. कधी झाली ना दुखी मनात, रमली भीमाच्या संसारात. कधी झाली ना दुखी मनात, रमली भीमाच्या संसारात. ती हसली सदैव हर्षाने मन मोकळी हो, ती हसली सदैव हर्षाने मन मोकळी हो, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी. अशी चंदनावानी झिजली, कीर्ती भीमाची जगात गाजली. अशी चंदनावानी झिजली, कीर्ती भीमाची जगात गाजली. ती फुलू लागली ज्ञान सुगंधी कळी हो, ती फुलू लागली ज्ञान सुगंधी कळी हो, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी. सजविली तिने सकपाळाची कुळी हो, सजविली तिने सकपाळाची कुळी हो, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी. श्रमानंदा ही ज्ञानाची सावली, बहुजनाची प्रेमळ माऊली. श्रमानंदा ही ज्ञानाची सावली, बहुजनाची प्रेमळ माऊली. ती मातृत्वाची ममता जगावे गळी हो, ती मातृत्वाची ममता जगावे गळी हो. त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी. सजविली तिने सकपाळाची कुळी हो, सजविली तिने सकपाळाची कुळी हो. त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी.
आमचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा. तसेच अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी संतोष मुरमुरे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून सहकार्य करा. धन्यवाद.